नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण डोसे आणि आप्पे कसे करायचे ते बघणार आहोत. त्यासाठी मी हे तांदूळ अर्धा किलो तांदूळ घेतलेले आहेत. हे पाच तास मी भिजत ठेवले होते, पाच सहा तास. तर हे मी भिजलेले आहेत आणि ह्याच्यात थोडंसं एक अर्धा चमचा मी मेथी दाणे टाकलेले आहेत. आपण हे वाटून घेणार आहोत. आणि ह्याच्यासाठी डाळ मी घेतलेली आहे, एक आतपाव डाळ घेतलेली आहे आणि ती भिजली, ती पण भिजवली आहे. आता ही आपण दोन्ही मिळून वाटून घेणार आहोत आणि एकत्र करणार आहोत. आता हे आपण तांदळातलं पाणी काढून आपण वाटून घेणार आहोत आणि आपल्याला जर पाणी लागलंच तर आपण जे तांदूळ भिजवलेलं पाणी आहे तेच वापरणार आहोत. हे असं आपण वाटून घ्यायचं आहे. तांदूळ वाटून घेतले, अशाच पद्धतीने आपण डाळ पण वाटून घ्यायची आहे. आता आपण ही डाळ ही वाटून घेतली आहे. आता आपण ह्याच्यात घालून पूर्ण सगळं पीठ मिक्स करून घेणार आहोत. आता हे आपण चांगलं फेटून घेणार आहोत, मिक्स करून घेणार आहोत. हे बघा, हे अशा पद्धतीनं आपण वाटून घ्यायचं बारीक. आता हे डाळ आणि तांदूळ जे आहे चांगलं मिक्स करून घ्यायचं. मग आपण हे झाकून ठेवणार आहोत सकाळपर्यंत, मग ते पीठ फुगून येईल. आता हे आपलं मिक्स झालेलं आहे. आपण हे झाकून एक उबदार ठिकाणी ठेवून देणार आहोत. आता ह्याच्यामध्ये काहीच घालायचं नाही, हे असंच झाकून गरम ठिकाणी ठेवायचं. आपण रात्रभर पीठ ठेवलं होतं करून, आता ते बघूया. हे बघा कसं छान फुगून आलेलं आहे. ह्याचं तुम्ही आप्पे, इडली, डोसा, उत्तप्पे काहीही करू शकता. पीठ छान व्यवस्थित आपलं तयार झालेलं आहे. आता आपण उत्तप्पे आणि आप्पेसाठी जी चटणी करणार आहोत त्यासाठी आपण घेणार आहोत फुटाण्याची डाळ, वल्ल खोबरं, हिरवी मिरची, थोडंसं आलं आणि एक दोन तीनच पाकळ्या लसणाच्या आणि थोडं जिरं. हे आपण आता मिक्सरला वाटून घेणार आहोत. ही चटणी आपण वाटून घेतली आहे, ते आता आपण भांड्यात काढून घेऊया.
हे बघा, आपली ही चटणी आपण वाटून घेतली आहे. तुम्हाला हवी तेवढं तुम्ही पातळ करू शकता. आता आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहोत. आता आपण ह्याला फोडणी देणार आहोत. त्यासाठी मी तेल गरम करून घेतलं आहे. आपण ह्याच्यामध्ये मोहरी, जिरं, थोडंसं हिंग, कढीपत्ता आपण हे ह्याच्यामध्ये वतून घेणार आहोत चटणीमध्ये. आता ही आपली चटणी तयार आहे. तर हे पीठ आपलं तयार आहे. ह्याच्यामध्ये मीठ घालूया आपण, चवीनुसार मीठ मिक्स करून घेऊया. आपण उत्तप्पे करणार आहोत. त्यासाठी मी बारीक चिरलेली कोथिंबीर चिरून घेतली आहे, का कांदा बारीक चिरून घेतला आहे, टोमॅटो बारीक चिरला आहे, हिरवी मिरची बारीक चिरली आहे आणि हा मसाला आणि तेल हे आपल्याला लागणार आहे उत्तप्प्यासाठी. आता आपला तवा तापला आहे. मी हा कांदा असा चिरून घेतला. आपण कांद्याने पूर्ण तव्याला तेल लावून घेणार आहोत अशा पद्धतीने. पीठ टाकून घेणार आहोत. तर ह्याच्यावरती आपण कांदा घालणार आहोत.
थोडी मिरची, टमॅटो, थोडी कोथिंबीर, थोडा मसाला. आपण असं आता थोडं तेल घालून घेणार आहोत. याला थोडंसं असं प्रेस करायचं. आता आपण याच्यावर झाकण ठेवणार आहोत. एक दोन मिनिटच ठेवायचं झाकण. आता हे आपण उलटून घेऊया. हे उत्तप्पा आपण उलटून घेतला आहे. आपला उत्तप्पा तयार आहे. आता आता हे आपण प्लेटमध्ये काढून घेऊया.
असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.